दौंड तालुका, जिल्हा पुणे. मी बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक सर्वांचे स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल कधीही वाजू शकते. दौंड तालुक्यातील खडकी देवळगावराजे जिल्हा परिषद गटामध्ये डि.के. खळदकर हे भाजप पक्षाच्या वतीने उमेदवार म्हणून उभे राहणार असल्याची चर्चा व त्यांच्याशी साधलेला संवाद पहा. संविधान जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण खडकी देवळगावराजे जिल्हा परिषद गटचे इच्छुक उमेदवार डि.के. खळदकर साहेब आज आपल्यासमोर आहेत. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर या निवडणुकीमध्ये त्यांनी काय जय्यत तयारी केलेली आहे ते आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया ते कुठल्या पक्षातून कशी उमेदवारी दाखल करणार आहेत व काय त्यांची रणनीती आहे, पुढील राजकीय जी रणनीती आहे काय त्यांनी आखलेली आहे, ते आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपलं स्वागत करतोय. आपलं नाव सांगा सर पूर्ण.
माझं नाव डि.के. खळदकर. उर्फ दत्तात्रय सोपान खळदकर. मला डि.के. खळदकर या नावाने संपूर्ण दौंड तालुक्यामध्ये मी परिचित आहे. आणि धन्यवाद. उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मी पुन्हा जिल्हा परिषदचा जो गट आहे खडकी आणि देऊळगावराजे या गटामधून मी जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहे, कारण ही जागा सर्वसाधारण गटासाठी पडलेली आहे. खरं तर बऱ्याच दिवसापासून मी या ठिकाणी या दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार राहुलदादा कुल, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय वासुदेव नाना काळे आणि दौंड शहरातील आमचे प्रमुख सन्माननीय प्रेमसुखजी कटारिया यांच्या मार्गदर्शनाखाली मी बऱ्याच दिवसापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी विविध क्षेत्रातील जी कामं असतील ते मी कायम करतो आणि सर्वांच्या कुठल्याही कार्यक्रमाला मी उपस्थित असतो. खरं तर या जिल्हा परिषद गटामध्ये यापूर्वीसुद्धा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे विजयी झालेले आहेत आणि याच जिल्हा परिषद गटामधून खरं तर तालुक्याच्या आमदारांना चांगलं लीड विधानसभेला मिळालेलं आहे. मी एक त्यांचा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्यांना संधी देणं हे या ठिकाणी बहुतेक वेळा आमदार या ठिकाणी हे काम करतात, त्याचबरोबर या ठिकाणी वासुदेव नाना असतील हेही या ठिकाणी चांगलं काम करतात. याच्यामधून जर मला उद्या पक्षाने संधी दिली तर मी अजून अतिशय चांगलं असं काम या ठिकाणी या भागामध्ये करेल आणि ज्या काय लोकांच्या अडीअडचणी असतील त्या 100% सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल. कारण आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये खरं तर गट आणि गण ही नवीन रचना झालेली आहे, पूर्वीचे गट राहिलेले नाहीत आणि त्यामुळं माझं गाव या गटामध्ये आहे.
गण अच्छा. नाही.
या गटामध्ये जे प्रमुख मोठ्या मताचे 3 गावं आहेत त्याच्यामध्ये माझं बोरीबेल हे एक गाव आहे आणि त्या गावचं प्रतिनिधित्व करण्याची माझी इच्छा आहे.
बोरीबेल येते. हां, इच्छा आहे. हो
त्यामुळं खरं तर या भागामध्ये जे मतदार हे सुज्ञ मतदार आहेत, हे नेहमी चांगल्या व्यक्तीच्या पाठीमागं राहतात आणि नवीन माणसाला संधी देतात, कारण ह्या गटाचं हे वैशिष्ट्य आहे.
हो, राहिलेले आहे. देतात.
त्यामुळं कोण उद्याच्या निवडणुकीमध्ये माझ्यासमोर उभा असेल ते कुठलीही काळजी मला नाही, कारण या तालुक्यातले जे नेते मंडळी आहेत खरं तर हे बी माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभं आहेत.
असेल. नाही. कार्यकर्ते आहेत. बर
आणि जी उद्या खरं तर या गटाचं वैशिष्ट्य असं आहे, कारण या गटामधून राष्ट्रीय रेल्वे जाते, त्याचबरोबर पुणे सोलापूर हायवे जातो आणि या ठिकाणी भीमा नदी असा हा गट आहे.
बर, हो हो
या गटाचं विजन म्हणजे खरं तर शेतीप्रधान हा गट आहे.
हो, बरोबर.
त्याचबरोबर छोटे मोठे कारखानदारीसुद्धा या गटामध्येच मोडले जाते. भविष्यामध्ये मी या ठिकाणी ज्या बाबा केंद्र सरकारच्या योजना आहेत की जो गटाला चांगलं काम करून प्रथम क्रमांक मिळवणे, मग जिल्हा परिषदमध्ये त्याची निवड होणे, राज्य लेवलवर निवड होणे आणि केंद्राच्या अखत्यारीमध्ये खरं तर हा विषय आहे आणि केंद्राच्या ठिकाणीसुद्धा या गटाचं चांगलं काम केलं तर त्याचा नंबर येऊ शकतो, असं मी या ठिकाणी काम करणार आहे.
हो, विषय आहे. बर, हो,
आणि हे करत असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन मी काम करणार आहे, कारण हाच अजेंडा देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा आहे आणि त्याच पद्धतीने या देशामध्ये सुद्धा केंद्र सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा युतीचं शासन आहे.
लोकांना हो हो आहे. बरं. हो,
त्याच्यामुळं या तालुक्यामध्ये सुद्धा उद्याच्या ज्या निवडणुका होणार आहेत हे संपूर्ण उमेदवार हे जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे विजयी होतील, याच्यामध्ये मला कुठलीही शंका नाही.
शंका. हा, तर खळदकर साहेब, आज आपण पाहतोय की प्रत्येक निवडणुकीमध्ये आज असं झालेलं आहे की बाबा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. असा जर एखादा धनाढ्य माणूस किंवा शक्ती पैशाची जर का बाबा शक्ती आहे, असा जर धनाढ्य व्यक्ती जर आपल्या समोर विरोधक म्हणून जर उभा असेल तर आपण कशी तयारी केलेली आहे?
मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या मार्फत या ठिकाणी कल्पना देऊ इच्छितो की या देशामधले जनता आणि तालुक्यातली आणि गटामधील जनता हे अतिशय सुज्ञ आहेत, कारण वेळोवेळी या ठिकाणी धनशक्तीवाल्यांचा पराभव झालेला आहे.
हो हो पराभव झालेला आहे. राईट.
आणि या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मी ती गोष्ट जवळनं पाहिलेली, त्याच्यामुळं माझ्या पुढं कोणी असेल हे मला काय भिण्याचं कारण नाही, बरोबर आहे.
पाहिलेले नातं. हो. कारण नाही. हो.
तर कोणीही असू द्या, काही फरक पडत नाही, कारण हे शेवटी निवडणूक आहे, शेवटी हे मतदारांनी हातात घेतलेला विषय असतो आणि मतदारांचाच निर्णय हा अंतिम राहतो.
हार जीत हा विषय असतो. बरोबर. अंतिम असतो. हा हा तर खळदकर साहेब, आपण एक समाजसेवेमध्ये अग्रगण्य आहात. आपलं नाव डि.के.खळदकर म्हणलं की तालुक्यामध्ये आपण परिचित आहात, आपल्याला सर्वजण ओळखतात आहे. तर तुम्ही बऱ्याच दिवसापासून समाजसेवा करत आहात, आपल्या हातून चांगली अशी कामं घडलेली आहेत. तर अशी ठळक एक दोन कामं जर आम्हाला सांगा ना.
हे पहा, मी सर्वप्रथम आमच्या गावामध्ये महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षपदासाठी उभा होतो आणि त्याच्यामध्ये माझा विजय झाला आणि मी त्या विजयाची शिल्पकार समजा झालो.
अच्छा अच्छा अच्छा. बर. अच्छा. हो.
परंतु मी सांगू इच्छितो की या तालुक्यामध्ये जे प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं, आमच्या गावची लोकसंख्या 5000 आहे, तर ते 5 लाख रुपये बक्षीस मला प्रथम क्रमांकाचं या तालुक्यामध्ये मिळालेलं आहे.
हो. बक्षीस. अरे बाप, क्या बात. हा.
आणि विशेष करून मी माझ्या गावामध्ये या ठिकाणी लांब दौंड हे शहर लांब असल्यामुळं आठवडा बाजार चालू केला.
हा. हो.
दर शनिवारी हा आठवडा बाजार भरतो आणि हा अतिशय बाजार चांगला आहे. लोकांच्या जास्तीत जास्त लोकांना कुठेही न जाता आपल्याच गावात सुविधा देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेन.
प्रयत्न करते. हा हा तर खळदकर साहेब, आपण एक समाजसेवेमध्ये सक्रिय आहात. आपण सांगितलं की समाजसेवेसाठी मी अहोरात्र झटलेलो आहो, काम केले, नागरिकांसाठी काम करतो, मी सतत मी रोडला आहे, पब्लिकमध्ये आहे. तर आपण हे काम करताय, तर आता तुम्ही एक भाजपचे सक्रिय सभासद आहात का? जर तुम्हाला भाजप ही तिकीट देईल का? आणि भाजपने जर तुम्हाला उमेदवारी जर नाही दिली तरीसुद्धा तुम्ही अपक्ष म्हणून लढणार आहात का? रिंगणामध्ये कायम राहणार आहात का? ह्याविषयी आपण खुलासा करावा.
या ठिकाणी मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगू शकतो, कारण माझा विश्वास या तालुक्यामध्ये जे आमचे ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे मान्यवर आहेत, त्याच्यामध्ये तालुक्याचे आमदार असतील, वासुदेव नाना असतील आणि प्रेमाशेठ असतील, तर या ठिकाणी पार्टी जो निर्णय घेईल हा मला मान्य राहील.
हो. हो. बर. बर. येईल. हा. मान्य असेल. अच्छा.
पार्टीने सांगितलं तुम्हाला हे काम करायचं आहे, त्यांच्याशी मी बांधील आहे, त्यांच्या सांगण्याप्रमाणे माझा निर्णय हा अंतिम असेल.
अच्छा. अच्छा. अंतिम राहणार.
हां, मी
अच्छा. हा तर आपल्याला कुठलाही पूर्वी पार्श्वभूमी नसताना आपण प्रथमच या इलेक्शनमध्ये किंवा या गटामध्ये आपण जिल्हा परिषद गटामध्ये आपण उतरत आहात, तिचं नेमकं कारण काय आणि ध्येय उद्दिष्ट काय?
खरं तर मी मागच्या 10 वर्षापूर्वीच या ठिकाणी जिल्हा परिषदसाठी प्रयत्न केलेले होते, परंतु मला त्यावेळेस मला एका पक्षाने नाकारलं, उमेदवारी दिली नाही.
अच्छा. अच्छा. बर.
परंतु मी त्यावेळेस त्या पक्षाच्या पाठीमागं राहिलो आणि तिथले उमेदवार हे विजयी झाले.
विजय झाले.
परंतु आता गटामध्ये बदल झालेला आहे, त्याच्यामुळं मला तो संपूर्ण उभा राहण्याचा अधिकार आहे.
अधिकार आहे.
खरं तर हे याच्यामुळं मी हे निवडणूक लढवणार आहे आणि उभाच राहणार आहे.
अच्छा.
हो.
हा अजून एक प्रश्न आहे की दौंड पुणे ही जी डेमो लोकल आहे ती पूर्वी पुण्याहून निघाली, हां, तर अजून एक प्रश्न आहे की पुणे सोलापूर ही जे डेमो आपल्या इथून जात होती आणि ते त्या डेमोला बोरीवली येथे थांबा होता, परंतु लॉकडाऊनच्या नंतर लॉकडाऊनच्या काळापासून ती डेमो इथं थांबत नाही आहे. तर इथल्या ग्रामस्थांची, बोरीवली येथे स्टेशनच्या आजूबाजूच्या वस्त्या वाड्या ज्या आहेत त्या लोकांची मोठी तारांबळ होती, कुचंबणा होत आहे. त्यांना प्रवास करण्यासाठी बाहेरून जास्त पैसे देऊन भाडे आकारून त्यांना जावं लागत आहे. तर तो प्रश्न आपण हाती घेऊन तो बोरीवेलला स्टॉप आपण डेमोला थांबा देणार आहात का, याविषयी काय बोलणार?
बरोबर प्रश्न आहे हा तुमचा.
हो.
खरं तर यासाठी तालुक्याच्या आमदारांनी राहुल दादा यांनी हा प्रश्न केंद्राकडे मांडलेला आहे.
अच्छा.
परंतु खरं तर पाहता या भागामधील जे लोकसभेच्या खासदार आहेत सुप्रियाताई सुळे, खरं तर त्यांचीही जबाबदारी आहे.
हो, हो,
हा प्रश्न केंद्राशी निगडीत आहे.
हो.
परंतु या ठिकाणी बाबा आमची जी मागणी आहे आम्ही तालुक्याच्या आमदारापर्यंत ही मागणी करू शकतो. त्यांनी पुढं पाठपुरावा केलेला आहे असं आम्हाला समजलेलं आहे. परंतु खरं तर असं मला वाटतंय की हा जो प्रश्न आहे हा या लोकसभा मतदारसंघाच्या खासदारांचा आहे, त्यांनी तो तातडीने सोडावा अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे.
यासाठी प्रयत्नशील राहील.
यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. काय खरं तर हे करण्यासाठी आता आम्ही बऱ्याच दिवस झालं सन्माननीय खासदारांचं व हे काम होतंय का नाही आम्ही पाहिले, परंतु भविष्यामध्ये आता मला असं वाटते की हे काम त्यांच्याकडून काय होणार नाही, त्यासाठी आम्हाला बहुतेक आंदोलन करावं लागेल आणि रस्त्यावर उतरावं लागेल. त्यासाठी आम्ही वरिष्ठांशी चर्चा करून हे काम करणार आहोत. त्याच्यासाठी मी बांधील राहील.
हां, आता अजून एक प्रश्न आहे की आपण या राजेगाव गट आपलं सॉरी देवळगाव गटातून आपण इच्छुक आहात, तर या लोकांमध्ये तालुक्यामध्ये एक चर्चा आहे की बाबा डि.के.खळदकर थांबणार आहेत, या गटामधून थांबतायत ते, तर याविषयी ह्या लोकांकडून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय, तुम्हाला कसं वाटतंय?
खरं तर आज माझी चर्चा ही संपूर्ण गटामध्ये चालू आहे, तुमच्या माध्यमातून सुद्धा अजून चर्चा होणार आहे. परंतु खरं तर मला सगळ्या गावामध्ये लोक मला ओळखणारे माझे मतदार आहेत सन्माननीय, आणि मी सगळ्यांच्या परिचित आहे. माझ्या गावातून सुद्धा मला अतिशय चांगलं असं मतदान होईल आणि मला लोकांचा मोठ्या प्रमाणावरती सपोर्ट आहे आणि हे उद्याच्या निवडणुकीमध्ये मला सर्व मतदार मला सपोर्ट आणि मदत करणार आहेत.
हा, अजून एक प्रश्न आहे महत्त्वाचा की लोकांच्या गरजेचा आहे, जे लोकांना म्हणजे अष्टविनायक लोक जात आहेत ते बोरीवेलमध्ये रेल्वेचा जो उड्डाणपूल होणार आहे तर त्या उड्डाणपुलाविषयी आपण काय म्हणणार आहात, काय सांगणार आहात?
नाही, बरोबर आहे हा बी प्रश्न तुमचा. खरं तर हा आता बोरीबेलला आमची मागणीच पुरी होती उड्डाणपुलाची, परंतु आता केंद्र सरकारने काही निर्णय बदललेले आहेत, त्याच्यामुळं बोरीबेल या ठिकाणी भुयारी मार्ग हा मंजूर झालेला आहे आणि या तालुक्याच्या आमदारांनी ते काम मंजूर केलेलं आहे आणि.